नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा swapn nagari konkan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण चाललो आहे, आता आपला उत्सव जवळ येतोय, गणपतीचा उत्सव जवळ येतो आणि त्याची खरेदी करण्यासाठी आज आपण चाललो आहे मंडईत. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतो आपण काय काय खरेदी करणार आहोत.
विशाल सारा उदरा परी तुझ्या रे, दुःख लहान देवा मूषका परी तुझ्या रे.
तर मित्रांनो, आपण आता निघालो आहे आणि तुम्ही बघू शकता हे घरी काचा होत्या, स्लायडिंगसाठी त्या द्यायला निघालो आहे. आपले कार्यकर्ते घेऊन चाललेत. तर मित्रांनो, आपण आता जनतामधून मंडईकडे जाण्यासाठी निघालो आहे. तर मित्रांनो, आपण हा मंडईचा प्रवास करत असता आपण आता मंडईमध्ये पोहोचलो आहे. आज आपल्याला खूप शॉपिंग करायची आहे, गणपती बाप्पासाठी मकर डेकोरेशन घ्यायचं आहे, लायटिंग घ्यायची, भरपूर सारे शॉपिंग करायचे. तर मंडईमध्ये पोहोचलो असताना आपल्याला आता दगडूशेठ गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि आपण इथं दर्शन घेऊन पुढचा प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता स्पीकरवाल्यांकडे आलो आहे आणि आपल्या स्पीकरची जो माईक आहे ती माईकची कॉर्ड खराब झाली आणि ती देण्यासाठी आपण आलो आहेत. आपल्याला थोडा वेळ लागेल, तर आपण ही कॉर्ड येथे ठेवून आपण पुढचा प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो, जवळच एक आपलं इथं लायटिंगचं मस्त असं दुकान आहे आणि आपण आता इथे चाललो आहे. तर आता आपण एक चांगलं नवीन वस्तू खरेदी करणार आहोत. तर चला मित्रांनो, आतमध्ये जाऊ.
कितीची आहे ती?
250 रुपये.
कितीची आहे?
450.
घेणार आहेस काय?
हो येस, याच्यासाठी तर आपण आलेलो आहे. अजून भरपूर काय आपलं खरेदी करायचं.
यांचं मत.
आणि तो
60 वेट का 500 कर दो, 30 वेट का 500,
100 वेट का है ना?
120, 100 120 सेमी आता सीडी 120 वेट.
हाँ बराबर.
30 वेट का 30 वेट का चाहिए, देखो
तो 60 वेट का सेट बराबर है ना? 650. 2 साल 20 टू 20 गारंटी, कुछ भी बैठता नहीं दे.
हा काय बोलत नाही, हा काय बोलत नाही.
हा ना, कशाला सगळे
पैसे कमी बघायचं.
लेंस वाला.
हा किती 60 वॅटचा आहे?
ये 60 है, उजड़ इसका भी ज़्यादा है.
त्याच्यापेक्षा उजेड आहे का?
हा तो मकरच लावणार आहे हा हॉलला तेच म्हणतोय, नाही तर मकर पूर्ण
बाहेर.
नकळत येड लागेल एवढा बल्ब हॉलिडे मका पण लावता कशी काय ते
मध्ये बोलत होतास ना. अगरबत्ती वगैरे सगळं नंतर.
ठीक से लगाओ जो आपने
पप्पा का तोपर्यंत जाणार नाही ना, आहेत ना, रविवारीच पाठवायचं.
आप होलसेल आपको कमी बहुत ज़्यादा थोड़ा ना लेंगे इसमें. 60 वेट है तो देखो 60 का 650.
कम करो ना, 600 करो ना इसको.
600.
हो जाता है.
लो इन दोनों का लगा है 1250. ओके, इसमें 50 कम कर दिए.
नहीं, 1200 करो इसका भी कम करो.
उसने बताया इधर ही जाओ, पहचान वाले ना आपके.
पहचान वाले नहीं,
आओ जाके इसलिए इधर आए डायरेक्ट. हाँ, कॉल
600 ओके, इसका 450 होगा.
पाहिजे.
अजून पाहिजेच, कार्यक्रमाला उपयोग येतात. लग्नकार्य आहे साहेबांचं.
तेव्हा आमच्या आणणार
तिकडे नेऊ शकतो रे.
मग हे घेऊन जाऊ काय?
500 रुपये घेणार दोन.
भाड्यासाठी.
भाडं पाहिजे, साहेबांचं लग्न आहे.
बर्थडेला होईल आता.
बर्थडेला होईल.
आमचं होतंय मग.
कुठं लावणार आहे बर्थडेला?
हा?
हा लगेच 14 केला, हा 14 केला.
डेकोरेशन. व्हाईट व्हाईट पण लागेल.
हा बल्ब पण वापरू शकतो, 14 केला.
सगळं वापर.
बाकी जाऊ दे. हा आता बोलायला लागलाय.
नाही, ह्यातलं
नको, हे नको रे, हे
नाही, नाही, आता जुनं झालं ना.
हा वापरू शकतोस, हा चांगला आहे.
लो ओके.
एक एलईडी वापर, हे वापरायला एलईडी वापरायला.
कौन सा?
नाही,
बर्थडे आ रहा है ना.
तर मित्रांनो मस्तपैकी शॉपिंग झाले. तर तुम्ही बघू शकता सगळे कार्यकर्ते एकदम खुश आहेत.
खरेदी करून आता झालेली आहे, अजून बाकी आहे, त्याचा बघूया डिस्कस करून.
तर मित्रांनो आपण जी माईकची कॉर्ड दिली होती ती घेण्यासाठी आलो. तर मित्रांनो चला जाऊया, कार्यकर्ते आपले चालले, मस्तपैकी टेस्टिंग करूया माईक.
काय आहे बघा.
भरपूर शॉपिंग केला नाही.
Hello check hello.
मित्रांनो आपल्याला जे लोकेशन दाखवत होतं आपण तिथं आलोय. आता बघूया इथं आपल्याला काय पडदे वगैरे भेटणार आहेत का.
हे डबे आहेत, डबे जेवणाचे, लहानपणीचे पैशाचे डबे.
पैशाचे डबे. कुठलं दुकान रे?
मला खोलू शकत नाही.
नाही बांधलेले
हा ते कळलं. काय लागते तुला? नको जमू दे, तू जमून घे थोडं.
होय लो कराल आता तुम्ही याल तिथं युट्यूबला दिसाल.
सर्वांना गिरेंगा वो, गिरेंगा टूटेगा, वैसा काम मत कर.
काय करायचं?
बघा थोडं कमी कमी करा त्याच्यात.
ते जातील अजून एक दोन जातील.
अहो काय भाव नाही करणार.
ओ भावांना जराशी जरी सुटका द्या.
हे कितीला? 50 रुपये. कुठे गेला रे आपला टेबल कितीला?
काय माहित,
पप्पांना सांगितलं असं ना, हा बरोबर एवढं भरपूर असं असंच का नाही तर.
जरा ताणून येईल ना,
हा एवढा भरपूर होतोय. हा चांगला आहे ना.
जरा येते
जरा चांगला वाटतोय. हा
चुनडी आणि याला इकडनं असं टाकायचं.
असं नुसतं असा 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 करून बस असतं.
हा.
असं हे असे वरती पडायचे.
ते फूल फुल नाही करायचं आहे आपल्याला, बाजूला करायचं ते.
हा. मग
उभं सोडायचं स्वप्नील जरा हाईट
नाहीये.
तसं उभं सोडलं ना तर इथं असे ठेवायचं आणि इकडनं असं टाकायचं
बघू.
हा, तसा पण येईल.
असं.
3 बाय 5 पकड नाही. तू तू इकडे बघ, तू इकडे ये. अबे एवढा बस ना, एवढाच बस.
बस होतोय एवढा, बस होतोय, बस होईल एवढा.
बस, भरपूर होईल.
ह्या 30 रुपये मीटर आहे.
हा मग तेच तर 30 रुपये मीटर
पण एका कलरचा भेटेल काय?
असलं ना, एकच कलर घेऊ आणि त्याला फुलाचं डिझाईन आपली येलो आणि कुठली फुलाची बघायला लागेल.
हा.
मग येलो ठेव नाही तर मग नाही. सगळं आपण
250.
250.
और हे
चांगला आहे ना?
250 रुपये मीटर.
2 मीटर रे.
250 रुपये मीटर आहे. 2 मीटर कुठला कुठला घ्यायचं तू बघायचा.
नाही तर किती मीटर घेतलेला आहे?
2 मीटर तेवढ्यातच भाग.
2 मीटर.
पडले किती झाले?
हा 500, 250 500 होतो.
250 रुपये अडीच.
हा घेऊ ना.
हा, 2 मीटर म्हणजे 500 झालं, 250 रुपये मीटर.
हे कसं आतलं दिसणार आहे आपल्याला, फक्त घडी मारलं तर आतलं दिसलं पाहिजे. आपली कमानी येईल ना, फक्त लाईट यंदा काहीच करायचं नाही, नॉर्मली. आज तोरणं बिरणं नाही सोडा, तो आतलं तोरणं बाहेर. पट्टी घेतो 500 रुपयाची, ती बोलला ती लाईटवाली, फक्त जाऊन सोडतो मी ते घेईन नंतर पुढच्या रविवारी.
हा,
हा.
आता कपडाच घेऊ फक्त. मग काय करा, कमानीच्या पाठून पट्टी टाकून देऊ, तेवढंच लाईट ठेवायची आणि एक पांढरी
कपडा. त्याच्यावरती फुलं आली की ती पट्टीच्या वरती फुलं लावणार ना.
ते यातलं तुम्हाला काय कलर कुठला पाहिजे?
ते लोटस आता बघतो. हे किती मीटर बोला?
30 रुपये मीटर.
हा हा
60 का 2 मीटर.
काय
60 का?
हा, 2 मीटर.
ह्याला कलर आवडलाय नाही.
कोण मला आवडला हा कलर आणि तो कलर.
किती? हा मी जेव्हा गणपती आमचं घर बांधलं ना, तेव्हा डेकोरेशनला नेला होतो ना कपडा, असा असं कमानी वगैरे पूर्ण, तो आम्ही 4 वर्ष तरी 4-5 वर्ष वापरत होतो.
2
मी तर वापर दरवर्षी होतो, माझा होत नाही त्यामुळे मी नेत नाही.
आता नाही, आता जरा नवीन गेल्या वर्षी आम्ही
4.
चार ठीक आहे.
हा, ठीक आहे.
स्वप्न तुझ्या पुढे
हा किती त्यांना पण आलं पाहिजे.
मला नाही रे.
180 रुपयाला आहे हे.
कुठलं?
रोशन विचार तरी तुला घ्यायचं नसेल मग विचार 70 रुपयाला पॅकेट. फुलं घ्यायची आपल्याला.
तर चला मित्रांनो, फायनली आपली शॉपिंग झाली आहे. तर आजचा ब्लॉग आपला इथे संपतोय. आपण एक भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.